रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जरांगे पाटील माझे वैयक्तिक दुश्मन नाहीत, लक्ष्मण हाके. जरांगे यांनी काही बोललं तरी शासनाने दोन सप्टेंबरचा जी आर काढला आहे. त्यानंतर ओबीसीच्या स्पर्धेमध्ये मराठा समाज देखील उतरला आहे. त्यामुळे ओबीसी आरक्षण संपलेलं आहे. राज्यकर्ता समाजाविरोधात ओबीसी टिकू शकत नाही. त्यामुळे जरांगे किंवा शासनाने काही म्हटलं तरी ओबीसींच्या मनात संभ्रम निर्माण करण्याचा केविलवाणा प्रयत्न आहे. आम्ही शासनाला विनंती करतो की स्थानिक संस्थांच्या निवडणुका पुढे ढकला. गेली सात वर्ष निवडणूक घेत नाहीत, मग आता ओबीसीच्या सहभागाशिवाय तुम्हाला निवडणूक घ्यायच्या आहेत का? न्यायालयाने ओबीसी आरक्षण टिकवलं आहे. दुसरीकडं सरकारने जी आर काढून मराठा बांधवांना निवडणुकीत उभे राहण्याची मुभा दिली आहे. न्यायालयातून सोक्षमोक्ष लागू द्या, तोपर्यंत एक वर्ष निवडणूक पुढे ढकला. जरांगे पाटील यांच्याबरोबर दरी मिटवण्यासाठी फराळ किंवा चहावर संपेल इतका सोपा हा विषय नाही. जरांगे पाटील माझे वैयक्तिक दुश्मन नाहीत, असे ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी सांगितलं आहे. पाहूया ते काय म्हणतात.
आहे ते माझ्या भाषणाचा विपर्यास जो आहे तो केला गेला. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांना आपल्या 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 समाजामध्ये जे आहे ते दरी मिटवू असं अं, पंकजा मुंडे.
पंकजा मुंडेंनी एक साद घातलेली आहे की आपण दरी मिटवूयात, एकत्र येऊया. कसं आव्हानाकडे कसं पाहताय पंकजा मुंडे?
नाही, जरांगे पाटलांबरोबर दरी मिटवण्यासाठी म्हणजे दिवाळीच्या चहा पाना एवढा किंवा फराळी एवढा हा विषय सोपा नाही. आम्हालाही आवडेल. जरांगे पाटील काय माझे वैयक्तिक दुश्मन आहेत का? जरांगे पाटलांना बरोबर घेऊन चहा पाणी करायला आम्ही त्यांच्या घरी जाऊ किंवा त्यांनी आमच्या घरी यावं. मी तर ताईंना विनंती करेन, तुम्ही दोघांनी माझ्या घरी यावं. पण प्रश्न हा अं, चहापान करून किंवा फराळ घेऊन हा प्रश्न सुटणारा नाही. ओबीसींच्या प्रश्नाचं काय? आरक्षणाचं काय? आरक्षण धोरणाचं काय? त्यामुळे मुद्दा संपणार असेल तर निश्चित एकत्र यायला आवडेल.